हॅलो हाय नमस्कार मैत्रिणींनो, मी तुमचं shambhu creation या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करत आहे. आज पुन्हा एकदा मी तुमच्यासाठी युनिक भन्नाट आयडिया घेऊन आली आहे. म्हणजे बघा, हे आपण मी गोणीपासून पेन्सिल पाऊच बनवणार आहे. त्याची लांबी आहे दहा इंच आणि रुंदी आहे आठ इंच, बघू शकता बघा. आणि मी हे साडीचं कापड घेतलं आहे, माझ्याकडं म्हणजे उरलेलं होतं त्यामध्ये घेतलं आहे. तुम्ही एक बाजूने अस्तर देखील घेऊ शकता, पण मग मी दोन्ही बाजूनी साडीचंच कापड घेतलं आहे. बघा, बघू शकता, मध्यभागी गोणी ठेवायची, गोणीचं ठेवायचं आहे आपल्याला, म्हणजे ते आपण कट केलेलं तुकडा, आणि वरतून दोघंही सरळ सरळ ठेवून घ्यायचे, म्हणजे मी आतमध्ये ठेवायचे आणि त्याच्यानंतर पिना लावून घ्यायचे आहे. बघा, मी पिना लावून घेतलं आहे. आता आपण याला चहूबाजूनी शिलाई देऊन घेणार आहे, जेणेकरून आपलं कापड व्यवस्थित फिक्स होईल. त्यासाठी हे बघा, व्यवस्थित चेक करून घ्यायचं आहे. आणि आता आपण इथं शिलाई देऊन घेऊ. खूप छान तयार होतो. गोणीमध्ये टाकल्यामुळे ना एकदम कडक होतं, त्यामुळे असं म्हणजे पाऊच आपल्याला जसं विकतचं असेल तसं होतं. तुम्ही देखील ट्राय करून बघा, खूप छान तयार होतं पाऊच. हे बघा, अशा पद्धतीने मध्ये अगोदर चेक करून घ्यायचं आहे आपल्याला. आपण गोणीवर म्हणजे गोणी वर पण आपली शिलाई झाली पाहिजे, त्यासाठी व्यवस्थित चेक करून घ्यायचं. हे बघा, चौबाजूने आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. आता जी शिलाई मारून झाली इथे तुम्ही बघू शकता. हे बघा, अशा पद्धतीने आता पिना काढून टाकते मी. त्यानंतर आपलं साईडचं जे कापड आहे ना, ज्या मध्ये थोडंसं एक्स्ट्रा, ते आपल्याला हे बघा कट करून टाकायचे. व्यवस्थित कट करायचे, गोणी कट होऊ द्यायची नाही, कारण गोणी आपली व्यवस्थित आपण मापाची घेतली आहे. बघा, मी कट केलं आहे. आता यावर आपल्याला अशा उभ्या लाईन द्यायच्या, उभ्या की उभ्या म्हणा किंवा आडव्या म्हणा, पण कापड फिक्स करण्यासाठी म्हणजे ते असं जमा नाही होऊ त्यासाठी आपल्याला आहे ना अशा लाईन देऊन घ्यायच्या आहे. तुम्ही कशा पण देऊ शकता, तुम्ही तिरप्या द्या किंवा उभ्या द्या किंवा आडव्या द्या, पण मग आपल्याला कापड फिक्स करण्यासाठी जी गोणीमध्ये आपण म्हणजे जे कापड टाकलं इकडं ते अटॅच व्हावं, त्यासाठी आपल्याला असं व्यवस्थित त्यावर ह्या लाईन देऊन घ्यायच्या आहे. बघा, मी इथे सर्व लाईन देऊन घेते आता, व्यवस्थित देऊन घ्यायचे आहे आपल्याला. हे बघा, आता मी सर्व लाईन देऊन घेते आणि तुम्हाला दाखवते. बघा, आता लाईन देऊन घेतल्या. आता इथे मी झीप घेतली ही, हे बघा, आता ती आपल्याला एक जे दहाचे बाजू आहे ना, म्हणजे आपण जिकडून दहा इंच घेतली होती त्या दहा इंचाच्या याला आपल्याला ही झीप अटॅच करायची आहे. बघा, मी झीप सरळवरती सरळ ठेवली आहे आणि आता शिलाई देऊन घेते आहे. बघा, अशा पद्धतीने.
आपल्याला चैनवर म्हणजे त्या झीपवर शिलाई जाऊ नाही द्यायची आहे, त्याच्या बाजूला जे कापड असतं ना त्याच्यावरच शिलाई द्यायची आपल्याला. हे बघा, व्यवस्थित शिलाई देऊन घ्यायची आहे. हे बघा, हे म्हणजे मी घरी जे साहित्य आहे ना त्या साहित्यामध्येच तयार केलेलं पाऊच आहे, सर्व घरचंच आहे. या झीप माझ्याकडं अशाच कस्टमरच्या आलेल्या होत्या, म्हणजे कस्टमरचं काही काम होतं त्यासाठी या झीप मी आणलेल्या होत्या, त्याच्यातले काही तुकडे पडले होते त्यासाठी मी आता याचा वापर करते. हे बघा, वरतून आपल्याला दाबटीप देऊन घ्यायची आहे, म्हणजे आपली झीप व्यवस्थित अटॅच होईल त्यासाठी. जे रनर आहे ना ते आपल्या साड्या वगैरे येतात बघा, साड्यांच्या त्या आपल्या पिशव्या असताना त्या देखील तुम्ही त्या झीप ती जरी व्यवस्थित काढून जरी लावली ना ती देखील चालेल. मी त्याची चेन म्हणजे रनर घेतलं आहे आणि माझ्याकडे ह्या झीप पडेल होत्या ते मी घेतले. घ सगळं घरच्याच वापरातलं आहे, तुम्ही देखील ट्राय करून बघा. हे बघा, आता इकडनं देखील आपल्याला शिलाई देऊन घ्यायची आहे. हे बघा, व्यवस्थित ठेवून शिलाई द्यायची आहे आपल्याला. हे बघा, तुम्ही दोन्ही चेन अशा वेगवेगळ्या करून म्हणजे दोन्ही साईड साईडला केल्या तरी चालेल, पण मी एकत्रच क केल्या आहे. हे बघा, आता मला दाबटीप देण्यासाठी त्या वेगवेगळ्या करावाच लागणार आहे. हे बघा, चेन बाजूला करावं लागणार आहे कारण आता मला दाबटीप द्यायची त्यासाठी. नंतर मी पुन्हा परत झीप म्हणजे ते रनर अटॅच करून घेईल. हे बघा, आता वरतून आपल्याला दाबटीप द्यायची, म्हणजे आपण तिकडे दिली ना तिकडे द्यायची, म्हणजे जेणेकरून आपली चेन व्यवस्थित फिट होते, त्यासाठी इथं आपल्याला दाबटीप देऊन घ्यायची आहे. बघा, कापडामध्ये करून व्यवस्थित दाबटीप द्यायची आहे. अगदी घरच्याच वापरात तयार होणारे हे पाऊच आहे, काही लागत नाही, काही खर्च नाही, काही नाही. आपण हे असे बनवून विकू देखील शकतो. हे बघा, झीप अटॅच झाली आहे. आता आपल्याला पाऊचचा सेंटर काढून घ्यायचा आहे. हे बघा, सेंटर काढून घ्यायचा. तुम्ही सेंटरवर टीप मारून घ्यायची. अगोदर आपण हे रनर अटॅच करून घेऊ. हे बघा, मी अटॅच करून घेतले. तुम्ही सेंटर काढून घ्यायचा आणि त्या सेंटरवरच हे झीपचे जे आहे ना तो मध्य ठेवायचा आहे आणि त्यावर आपल्याला शिलाई मारायची आहे. बघा, अशा पद्धतीने व्यवस्थित मध्यावर ठेवून आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे अर्धा इंचावर. हे बघा, मी आता तुम्हाला शिलाई मारून दाखवते. अर्धा इंचा व्यवस्थित तोंडे पॅक करून घ्यायचे त्याचे. हे बघा, अशा पद्धतीने अर्धा इंचावर टीप मारून घ्यायची, मागे पुढे लॉक करून घ्यायचं आहे त्याला. परत डबल टीप द्यायची आहे. हे बघा, मी त्यावर परत डबल टीप देते. हे बघा, पद्धतीने व्यवस्थित म्हणजे आपलं पॅक होऊन जातं, शिलाई वगैरे निघत नाही, त्यासाठी डबल टीप द्यायची आपल्याला. आता ह्या बाजूनी देखील आपण तसंच करणार आहे. दोन्ही चेन व्यवस्थित जवळ जवळ ठेवायचे आहे आणि इकडनं देखील अर्धा इंचावर आपल्याला टीप देऊन घ्यायची. हे बघा, मी पॅक करून घेते पण व्यवस्थित ह्या चेनच्या जागी तर दोन तीन वेळेस जास्त म्हणजे पॅक करायचे. हे बघा, व्यवस्थित सेट करून घेतले. हे बघा, तिथे जास्ती म्हणजे दोन तीन वेळेस टॅप करायचे म्हणजे व्यवस्थित पॅक होईल ते. हे बघा, आपण जेवढं फिनिशिंगमध्ये काम करू ना तेवढं आपलं पाऊच देखील व्यवस्थित तयार होईल. हे बघा, परत शिलाई देऊन घ्यायची डबल. परत मी दोन तीन वेळेस मागे पुढे करून परत शिलाई देऊन घेतली. हे बघा, आता आपलं पाऊच तयार झाले. आता फक्त आपल्याला साईडनी कट द्यायचे म्हणजे आपलं आकार येण्यासाठी. बघा, चारही कोपऱ्याने आपल्याला खालून एक इंच आणि बाजूनी एक इंच असं घ्यायचं. फोल्ड बाजूने एक इंच आणि जिकडून शिलाई दिली तिकडनं एक इंच. हे बघा, असं बॉक्स तयार करून घ्यायचा आहे एक एक इंचाचा. चौ बाजूनी बनवायचा आहे तो बॉक्स. हे बघा, इकडनं देखील बनवायचा आहे एक एक इंच, चौ बाजूने एक एक इंचाचं, फोल्ड बाजूने एक इंच आणि जिकडनं आपण शिलाई दिली तिकडनं एक इंच, असं एक एक इंच घेऊन आपल्याला तो आता एक एक इंचाचा तो बॉक्स बनवला आहे आपण, तो कट करायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने कट करून घ्यायचा आहे, म्हणजे ते चारही बॉक्स आपल्याला कट करून घ्यायचे. हे बघा, मी बॉक्स कट करून घेते. हे बघा, व्यवस्थित कट करायचे. हे बघा, हे बघ, बॉक्स कट झाले. आता आपली जी शिलाई आहे ना, हे बघा, आपण शिलाई दिली होती ती थोडंसं उचकेल तिथं आहे. बघा, आपल्याला अगोदर द्यायच्या अगोदर हे बघा, हे असं मी तुम्हाला करून दाखवते. आपल्याला अशी शिलाई द्यायची आहे. बघा, अशा पद्धतीने अशी टीप द्यायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने टीप द्यायची आहे. पण त्या अगोदर आपल्याला हे तो जे आहे ना ते अगोदर पॅक करून घ्यावं लागते. तुम्हाला पुन्हा एकदा मी दाखवते म्हणजे तुम्हाला समजेल कशी टीप द्यायची आहे. आता मी अगोदर ते तोंडे पॅक करून घेते. बघा, व्यवस्थित तोंडे पॅक करून घ्यायचे आणि आता आपल्याला टीप द्यायची. हे बघा, असं व्यवस्थित ठेवून आपल्याला आता टीप देऊन घ्यायची.
मी इथे टीप देऊन घेते. इथे देखील तुम्ही पाऊण ते अर्धा इंचावर टीप देऊन घ्यायची. ही देखील टीप मागे पुढे करून दोन्ही बाजूनी तोंडे पॅक करून घ्यायचे आणि दोन तीन वेळेस एक एक टीप देऊन घ्यायची. हे बघ, मी परत एकदा देते अशा पद्धतीने. आता दुसरी बाजू देखील मी तशीच अटॅच करते. हे बघा, व्यवस्थित ठेवून घ्यायचे. पुन्हा एकदा त्याच्यावर परत आपल्याला दुसऱ्या बाजूच्या याच्यावर टीप द्यायची. तोंडे पॅक करून घ्यायचे, त्याच्यावर डबल टिबल टीप द्यायची आपल्याला. हे बघा, आता ह्या बाजूचं देखील त्याच पद्धतीने अगोदर आपण हे पॅक करून घेऊ आणि त्यानंतर हे तोंड्यांना असं व्यवस्थित टीप देऊन घेऊ. हे बघा, आता मी तयार दुसऱ्या बाजूने देखील त्याच पद्धतीने तयार करून घेतले. आता उलट्या बाजूचं आहे ते आपल्याला सीधं करायचं आहे. हे बघा, कडक असल्यामुळे इतका छान लुक येतो ना ह्या पाऊचचा, खूपच छान लुक येतो. म्हणजे एकदम असं जसं विकतचं असतं ना रेडीमेडवालं, तसं लुक येतो याला. हे बघा, व्यवस्थित ते नेन असे म्हणजे कोपरे काढून घ्यायचे आपल्याला. हे बघा, हे बघा, अशा पद्धतीने आपलं पाऊच तयार झालंय. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे देखील कळवा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी शंभूस क्रिएशन या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. आणि तुम्हाला जर व्हिडिओ खरंच हेल्पफुल वाटत असेल तर शेअर देखील करा. धन्यवाद.